हाय हाय दोस्तांनो, हाय दवाखान्यात आलोय बाहेर आता. आणि तुम्हाला तर माहितीच, तुम्हाला कळलं असेल की आणि तुम्ही व्हिडिओ बघताय, या व्हिडिओच्या माध्यमात तुम्हाला कळलं असेल. आलोय दवाखान्यात, तुम्ही व्हिडिओ बघितलं. आता हा व्हिडिओ कधी येतोय काय माहीत नाही. आता ॲडमिटच करावं लागतंय कोणास ठाऊक. आणि दवाखान्यात पोचलोय आम्ही, तिला नेलं दवाखान्यात आतमध्ये ट्रीटमेंटसाठी. महत्त्वाचं म्हणजे आता बघा इथं बाहेर थांबलोय मी, तुम्हाला मागल्या कॅमेरा झलक असा आहे दवाखाना. आणि आलो दवाखान्यात घेऊन पेशंट. आता आम्ही काय आडवा मोबाईल धरला नाही दोस्तांनो, कारण मला आडवा इथं मोबाईल धरता येईना, बसायचंय मला, कुठं बसायचं जागा नाही. तर ॲडमिट केलंय बघा आता. आता काय होतंय काय माहीत, का माघार लावते ती. तर अजून 3-4 दिवस टायमिंग आहे. टायमिंग गाडीच्या आवाजाने तुम्हाला आवाज येतोय का नाही काय माहीत नाही, पण आलोय दवाखान्यात. रस्त्याच्या कडलच आहे ना, रस्त्यांचा आवाज हे आहे भरपूर, त्यामुळं काय एवढा आवाज तुम्हाला येणार नाही. बसतो इथं मी आता, असं बसतो इथं खाली. हाय दवाखान्यात आज बघा घेतली ॲडमिट करून तिला. पोचलोय मी. तुम्ही व्हिडिओ बघितला माझा, बघितलं मी व्हिडिओ, पण आता ही व्हिडिओ कधी तुम्हाला माहीत नाही. आणि आता मी बाहेर आलो या, सोनोग्राफी तिची केली. सोनोग्राफी डॉक्टरनं सांगितलंय पाणी कमी, बाळाच्या कडेचं पाणी कमी, त्यामुळे काळजी लागली मला खरं. कारण की त्याच्या मागच्या 8व्या 9व्या महिन्यात सोनोग्राफी केली ती ना इथे येऊन, तर त्यात सांगितलं होतं सोनोग्राफी सांगितलं होतं पाणी सगळं बाळ व्यवस्थित आहे, पण आता सांगितलं पाणी कमी आहे. आणि आम्ही दोघं तिघं चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे, आमची आजी, आईची आई, मंडळी कारभारी आणि मी. स्वरला घरी ठेवलं या, स्वर राहते का नाही काय माहीत. तुम्हाला थोडंसं दाखवतो इथलं बाहेरचं, म्हणजे इकडचं पार्किंग राहतं कसं आहे इकडं. दवाखाना इकडं आहे, दवाखाना इकडं आहे. आम्ही बसलो इथं खाली, दवाखाना इथं बाहेर. इकडे लहान मुलांचं बघा इकायसाठी सगळं आलेलं आहे.
धाकधूक करतंय मनात, पाणी कमी डॉक्टरांनी सांगितल्यामुळं. काय होतंय आणि काय नाही, मात्र शिजर होणं हीच माझी इच्छा होई महत्वाची. ते व्हिडिओ कधी येतोय काय माहिती, कधी मला काय माहित नाही, पण बघूया आता. आत बोलावं सारखी बोलत होते, आत काय रेंज येत नाही. मला फोन येत होतं आणि व्हिडिओ बघितलेलं फोन करते ती मला, काय झालं काय नाही. अजून तर काय मी तुम्हाला सांगू शकत नाही. ॲडमिट आता केलं आहे त्यांनी सोनोग्राफी करून आणि मला त्यांनी एक सांगितलं दवाखान्यात जाणायला, तर लघवीचा रिपोर्ट दिला त्यांना. तर अजून काय लागतंय काय नाही ते बघूया. त्यांना देणं गरजेचं आहे. तुम्हाला लवकर लवकर गुड न्यूज बातमी. तुम्हाला जशी आतुरत लागली तशी मला बी आतुरत लागली आहे. लवकर मिसेस मोकळी व्हावी. फक्त एवढंच की अपेक्षा आहे की शिजर होऊ नये. बघूया आता डॉक्टर आता पाणी कमी असल्यामुळे काय सांगतो काय नाही. डॉक्टरने अजून काय सांगितलं नाही मला. त्यांनी घेतले ॲडमिट करून दुपारी. आता व्हिडिओ कधी येतोय तुम्हाला माहीत नाही बरं का मला, पण टाकण्याचा प्रयत्न करीन मी किंवा उद्या येईल मी. जिकडे तिकडे माणसं बसली तुम्हाला दाखवतो. तिकडे बसली ती रोड टचला, सगळे बाहेर येते, आत काय गेलो नाही. असू द्या, बघूया डॉक्टर काय म्हणतोय. तुम्हाला अपडेट देत राहील मी. एकटा चालू आहे मी आणि तिला मी स्वतः घेऊन आलेलो आहे. कोण माझ्या संग आलं नाही काय नाही. आज आली आहे, त्यामुळे एकट्याला पळापळ करावं लागते. गाडी आणली नाही तर काय नाही, चारचाकी वाहन करून आलोय मी. महत्वाचं वाहनवाला त्यांना लावलं, ॲडमिट केलं इकडं. त्यांना म्हटलं तुम्ही जावा घरी आणि तुमच्या मागे काम असतात ना, त्यांच्या मागे काम आहे म्हणून त्यांना लावलं मी. आता इथं मला कुठं पळापळ करावं लागते बघूया आता. चला तुम्हाला देतो अपडेट पुढची मी. दोस्तांनो तुम्ही बघू शकता मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे त्या, कशा आहे त्या. चालत निघाली, जवळजवळ 3 किलोमीटर चालत आलो आतापर्यंत आणि आणा आलो या. ह्याच्यावरून तुम्हाला कळलं असेल, ह्याच्यावरून कळलं असेल तुम्हाला मी काय आणा निघालो या. चालतंय, तुम्हाला तर माहिती आहे डिलिव्हरीसाठी आणली ते पेशंट लागतंय काय तर ही जवळजवळ 3 किलोमीटर चालतोय दोस्तांनो. गाडी नाही आणली, चारचाकी चालतो आम्ही. येतो ना पुढचा व्हिडिओ तुम्हाला, काय काय अडचण, फक्त बघत राहा तुम्ही. मी कुठं आलोय बघा, जिकडे तिकडे इकडे बिल्डिंग आहे त्या. तुम्ही ओळखला असेल मी कुठं आहे. मी आहे बारामतीत. रक्त करायला पॅकिंग आलो मी डॉक्टरांनी त्यांना ती जमा करून मेडिसिनचं त्यांनी पावती दिली मला, पावती आहे माझ्याकडं. आणि त्यांनी सांगितले त्यात असं दिलं आहे, रक्त जर कमी पडलं तर रक्ताची एक बॅग लागेल म्हणून त्यांनी नोंद करून घेतली तिथं, रक्त कमी पडणार म्हणून. तर त्यांनी मग तिथं गेल्यावर सांगितलं की रक्त तुम्हाला कमी पडलं तर अजून लागलं तर मिळतं आपल्याकडे. तर त्यांच्याकडून मी पावती पैसे जमा करून घेऊन आलो या. रक्ताला जवळजवळ पैसे लय गेलतं या. आणि पावती घेऊन आता जमा करणार दवाखान्यात मी. आणि जर लागलं तर डॉक्टरांनी सांगितलं तर परत आणायला जावं आणखीन 3-4 किलोमीटर, 3-4 किलोमीटर जावं लागणार आहे. दुसरं ना काय असताना. तर आता मला परत दवाखान्यात आलोय मी जवळ आता तिकडून जाऊन. मेडिसिनचाच खर्च आहे दोस्तांनो, मेडिसिनचाच खर्च जास्त आहे. त्यामुळे काय झालंय, आज जायचं आता त्यांना पावती देतो मी, तुमच्याशी बोलतो वाईच आणि आज जातो आणि त्यांना पावती देतो, काय लागतं काय नाही बघतो. आणि जर रक्त जर लागलं तर बॅगा पिशव्या आणायला लागणार आहेत मला, किती लागते त्या काय मला माहीत नाही. आणि रक्त कमी पडेल डॉक्टरने सांगितलं मला. बघूया आता आतमध्ये गेल्यावर काय होतंय ती, किती बॅगा लागते त्या, किती पिशव्या लागते त्या. एका पिशवीत नोंद करून आलोय मी. थोडंसं थकवा आलाय चेहऱ्यावर माझ्या, की पाणी कमी असल्यामुळं. परत आणखीन शिजर होऊ नये, नॉर्मलच व्हावं, काय का होईना. मुलगी झाली तर काय अडचण नाही मला, मुलगा झाला तर काय अडचण नाही. मुलगा व्हावाच म्हणून नियम नाही माझं. मला मुलगी झाली तर मी माघार हटणार नाही. मुलगी मला चालती, मुलगी मला लक्ष्मी उलटी माझी ती झाली तर मला. फक्त सिजर होऊ नये हीच माझी इच्छा आहे. भ्यामा तेच आहे फक्त. असून द्या, येईल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ त्याच्या बाबतीत बघू काय होतंय. बाय सगळ्यांना.